Hello guys and welcome back to my channel. आज आहे मला सुट्टी आणि काम दिवसभर थोडा वेळ झोपून उठल्यानंतर जेवली आहे मी आणि प्रतीक पण जेवून अ, अ, कुर्ल्याला गेला आहे त्याच्या कामासाठी. आणि क- काल व्हॅलेंटाईन्स डे होता, सो काल तर मला काय करता आलं नाही because प्रतीक त्याच्या कामात होता, मी पण माझ्या कामात होती. बट आज मी थिंक केलं की मी त्याच्यासाठी काहीतरी स्पेशल करू. सो आज मी अ, त्याच्यासाठी गुलाबजामुन बनवणार आहे because त्याला गुलाबजामुन खूप आवडतात आणि क- मम्मीच्या घरी आम्ही गुलाबजामुन खाल्लेले, तेव्हापासून तो माझ्या पाठी लागला की तू प्लीज बनव कधीतरी because I want to eat. आणि म्हणजे असं त्याला प्रॉपर ते एवढे असे जास्ती गुलाबजामुन पाहिजेत फ्रीजमध्ये ठेवलेले की जरी मी नसली तरी तो खाऊ शकतो ऑल the time. So त्याला ते वाले गुलाबजामुन खूप आवडतात जे माझ्या मम्मीने बनवलेले. तर त्यांनी मला बोललं की तू बघ आणि तू बनव असं. म्हणजे तो खूप दिवसापासून माझ्या पाठी लागलेला, बट मला एवढा वेळ नव्हता की प्रॉपरली गुलाबजाम बनवायला थोडा, कारण मी कधी बनवलेले नाही आहेत. So this will be my first time की जेव्हा मी गुलाबजामुन बनवेल. सो त्यासाठी मला थोडा टाईम पाहिजे होता की मी प्रॉपरली स्वतःला प्रिपेअर करू अ, ते बनवायसाठी. सो आज मी गुलाबजाम बनवणार आहे त्यासाठी. तो गेला आहे ऑलरेडी. दुपारी आम्ही मशरूमची भाजी बनवलेली आणि कम राईस बनवलेला because जास्ती काय खावंसं वाटत नव्हतं. आणि आता मी अम, आता फाईव्ह थर्टी वाजलेले आहेत आणि अम, जेवून वगैरे थोडा वेळ टी व्ही बघितला मी आता बसून. आणि आता मी विचार केला की आता चालू करते बनवायला मी गुलाबजामुन. सो मम्मीला कॉल केलेला मी आणि रेसिपी विचारली की ती कशी करते एक्झॅक्टली, because त्याला पाहिजे की मी एक्झॅक्टली मम्मी जशी बनवते तशीच गुलाबजामुन बनवायला. सो मी तिला बोलली तू एक्झॅक्ट काय टाकतेस, कसं किती क्वांटिटी टाकते ते मला सांग, तर त्या अकॉर्डिंगली मी बनवते. सो मम्मीला पण वाटतं आहे की मी बनवू शकेल. सो I think so me try करेल माझं हंड्रेड पर्सेंट की मी चांगले गुलाबजामुन बनवू. सो let's start आणि मी तुम्हाला दाखवते की अम, कसे गुलाबजामुन मी बनवत आहे ते. आणि मग आपण रात्री प्रतीकचं रिॲक्शन बघूया की त्याला आवडत आहेत की नाही गुलाबजामुन ते. So please stay connected and please watch till the end. So हे आहे गिट्सचं गुलाबजामुन आणि अ, हे त्याला आवडतं, सो मी आज हे मला बनवणार आहे. सो याच्यात इन्स्ट्रक्शन सगळे लिहिलेले आहेत, तर मी स्टार्ट करते. आता अ, मी ह्याच्यात three and half glasses of water टाकलं आहे. आता त्याच्यात मी टाकते आहे टू ग्लासेस ऑफ शुगर.
थोडंसं अजून टाकते for it to be sweet. आता ह्यात शुगर आणि वॉटर टाकलं आहे आणि ते आता मी बॉईल करायला ठेवते. आमच्या दोघांना गुलाबजामुन खूप आवडतात, खूप जास्ती आवडतात आम्हाला. थोडं थोडं पाणी घेऊन मी त्याला पीठ हे तयार करते त्याचं. सुट्टीच्या दिवशी असं काय काय बनवत असते मी, because त्याला खूप आवडतं असं काय चांगलं चांगलं खायला पाहिजे असतं सारखं. साधं नाही आवडत त्याला, साधं म्हटलं तर तो नाही खात. And guys, for your information, आमचे भाऊजी जे आहेत ते गेलेले आहेत परत त्यांच्या कामासाठी. ते फॉरेनमध्ये असतात, वर्ल्ड टूर करत असतात. सो त्यांचं कॉन्ट्रॅक्ट आलेलं आहे त्यांना आणि त्यासाठी ते गेले आहेत याच वीकमध्ये. बट मला त्यांना काय सोडायला जायला आलं नाही कारण की माझं ऑफिस होतं. बट मम्मी पप्पा आणि प्रतीक हे लोकं सगळे गेलेले त्यांना एअरपोर्टला ड्रॉप करायला. त्याचं माझ्याकडे काय आहे नाही, तर फोटोज जे होते ते मी तुम्हाला या व्लॉगच्या एंडमध्ये दाखवेल, because आम्ही व्लॉग नाही बनवलेला कारण मी नव्हते तिथे आणि Pratik is very lazy, he doesn't like making vlogs lot. So त्यामुळे तुम्हाला मी फोटोज त्यामध्ये अटॅच करेन, सो तुम्ही बघू शकता. आणि आता ह्यापुढे व्लॉग्समध्ये भाऊजी तर at least six to nine मंथ्सपर्यंत काय दिसणार नाही तुम्हाला. सो गाईज, गुलाबजामुन झालेले आहेत आणि मी तुम्हाला दाखवते गुलाबजामुन कसे झाले. थोडंसं मोठी साईज झाली आहे because me first time केलेलं, मला माहीत नव्हतं की किती ते गोळे करायचे असतात, ते किती करायचे असतात. बट मी तुम्हाला दाखवते आता मी कसे बनवलेत ते. सो गाईज, हे आहे गुलाबजामुन मी बनवलेले प्रतीकसाठी. याच्यात अजून ॲडिशनल आहेत.
आणि I hope त्याला आज आवडतील. मी थोडे टेस्ट केले आहेत, खूप छान झाले आहेत, बट थोडं I think so छोटी साईज केली असती तर अजून बेटर झाले असते, but no worries, first time केले आहेत, so I think this is nice. So let's see if प्रतीकला आवडतील की नाही, I don't know. So I am just waiting for him to come back home. So आता मी जेवण बनवते आहे आणि जेवणामध्ये आहे मेथीची भाजी आणि भात आणि डाळ इथे आहे कुकरमध्ये. आणि मी दुपारी हे बनवलेलं मशरूमची भाजी, तर मशरूमची भाजी पण आहे. सो आता भाकरी बनवेल, मग जेवण रेडी होईल माझं. थोड्या वेळात प्रतीक पण येईल, मग आम्ही जेवू. मी दुकानात गेला त्याच्या.
हा?
आईने बिचारीने एवढं जेवण बनवले आमच्या.
हे आईने नाही बनवलं, ती बाई ती बाई आहे ना, करते आपली बाई.
मग
तुम्ही त्या हातामुळे रे, तुम्ही का पहिली करत नव्हती का? नाही केवढ्या केवढ्या चपात्या तुम्ही लोक येताना मी लाटायची, पंचवीस पंचवीस तीस तीस चपात्या तुम्ही लोक यायचं म्हणून मीच करायची.
हम्म.
ते आता हाताने माझ्या जमानावर म्हणून, नाहीतर पंचवीस आणि तीस तीस चपात्या पहिल्यापासून लाटायची मी. येताय म्हणून कळलं की
मामी आमच्या ऑफिसला गेली आहे, मामा पण गेलाय, अण्णा यायचे.
येताय म्हणून कळलं की एवढं लाटायची मी मोरं बसून, का तर माझी येतेच ना पोरं. बरोबर आहे.
सो मी आली आहे माझ्या मामा मामीच्या घरी आणि मामा मामी ऑफिसला गेले आहेत आता आणि आई अण्णा एकटेच आहेत घरी. सो मी विचार केला, प्रतीक पण सकाळी ऑफिसला गेलेला, तर मी एकटीच होती सुट्टी असल्यामुळे आज. सो I thought me I अण्णांकडे येईल आणि त्यांना भेटेल आज, because इकडे आल्यापासून मी त्यांच्याकडे एकदा पण नव्हती आलेली.
वेफर दे, वेफर न्या, वेफर कुठे वेफर आहे बघ.
सो त्यासाठी म्हणून मी विचार केला की आज येऊन त्यांच्याबरोबर थोडा टाईम स्पेंड करेल, मला चांगलं वाटेल, त्यासाठी मी आली आहे. तर संध्याकाळी मामा मामी येतील, तुम्हाला ते पण दिसतील आमच्या व्लॉगमध्ये.
न्या म्हणून मी येणार आहे आई आल्यावर माझी मग म्हणून मी आता चिकन नाही आणलं.
थोडासा थोडंसं एकदम थोडं दे. हां.
म्हणलं पण तू सकाळी येणार आहे.
या, सुरुवात करा आणि
हां, चला घ्या.
आई बोललेली मला.
तुमच्याच इथे ठेवा हे.
घ्या घ्या.
घ्या मामा द्या.
थांबा, मी त्यांना.
माझं अजून यायचं आहे. तुमच्यावर अजून मेहरबानी व्हायची आहे.
घेतो मी.
व्हिडिओ काढतेस?
मी व्लॉग बनवला आहे आज.
व्लॉग बनवलाय. सो गाईज, आता आम्ही आलोय घरी.
एक साथ नव्हतो आम्ही, आता भेटलोय सकाळपासून.
आज दिवसभर नाही आला, माझ्यापासून सुट्टी होती.
दिवस बघा, मला नेहमीचीच सुट्टी झाली आता. मध्येच भेटतोस, वीस मिनटं भेटत असशील दिवसातले मला, मग बाहेरच असतो.
हम्म.
सो गाईज, आता आम्ही घरी आलो आहे आणि माझा दिवस असा संपलेला आहे. आम्ही आज काहीच नाही केलं जास्ती. मामाच्या घरी गेलेली because त्याचं नवीन घर बघायला गेली नव्हती मी. खूप दिवसापासून तो बोलवत होता आम्ही शिफ्ट झाल्यापासून. इनफॅक्ट मी आणि मामा आम्ही दोघे ठाण्यामध्येच राहतो, बट माझ्याकडे एवढा वेळ नव्हता की मी त्याचं घर जाऊन बघेल. सो फायनली मी मामाच्याच घरी गेलेली आणि मग मामा मामी आले संध्याकाळी आणि आम्ही जेवलो आणि थोड्या वेळाने प्रतीक आला आणि मग आम्ही घरी आलो. सो हे सगळं मी केलं माझ्या या वीकेंडमध्ये. बट तुम्हाला मी काल दाखवायचं राहिलं की प्रतीकला गुलाबजामुन आवडले की नाही, आणि ते सगळं मी शूट नाही केलं. तर मी काहीच शूट नाही केलं ते because आम्ही थोडं वेगळं डिस्कशन करत होतो after that. But he really liked it आणि त्याने खूप सारे गुलाबजामुन खाल्ले आणि त्याला खूप आवडले गुलाबजामुन. सो असा होता माझा वीकेंड आणि मी संपलेला आहे माझा वीकेंड. आता मला खूप कंटाळा येतो ऑफिसला जायला, but that is part and parcel of life, so मला ते करायला लागणार आहे. सो नेक्स्ट वीकेंडची वाट बघते मी ऑलरेडी. बघूया नेक्स्ट वीकमध्ये माझ्याबरोबर काय काय चांगल्या गोष्टी होणार आहेत. So stay tuned and keep watching my vlog. Till then, bye and stay safe. मी माझा व्लॉग एंड करते. भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye bye.